या या साहेब, या साहेब.
या या काय साहेब, अरे ते काय कनेक्शन नवीन रस्ता केला 7,500 रुपये मीटरला भरायला कुठलं काढले रे महापालिकेने? जर काय महापालिकेत नगरसेवक नाही मग काय पण चालले काय? हुकुमशाही चालले घरी तुमची? हा, पैसे मिळवायचं ठिकाण आहे. तुम्हाला जर पैसेच पाहिजे असतील, आता हात वाढ होत नसते तर राहून दे. ग्रामीण भागामध्ये तुला सांगतो, आता उपनगरातनी पाहिजे तशी बंगले चालल्यात, ते लोक पैसे भरून आम्हाला कनेक्शन द्या म्हणतात, तर तुम्ही त्याला सांगता की ही तुमची हात ना कळंब्याची हात आहे, नागरेवाडीची हात आहे, उजगावची हात आहे, तुम्हाला त्यात येता येत नाही, महापालिकेच्या हद्दीत नाही. राहून दे तिकडे. महापालिका हद्दीत जरी नसलं तर माझं एक महापालिकेला उत्पन्न पण वाढेल. तुम्हाला मीटर पाहिजे असेल तर महापालिकेच्या बिलाप्रमाणे मीटर मिळणार. बिल महापालिकेला भरायचं, काय असेल ते नियमाप्रमाणे. ग्रामपंचायत हद्दीत जरी तुम्ही असला ना महापालिकेचं घेतले तर महापालिकेच्या पैशानंच तुम्ही पैसे भरायचे, जे काय असतील ते ग्रामपंचायतीचे पैसे भरायला असं ठराव करून द्यायला काय होते त्याला? आता तुला सांगतो, एका मीटर 7 मीटर आता आता ती चावी आहे त्याने मग काय घरी कोणच द्यायला पाहिजे तुम्हाला. घराची किंमत पण तेवढी होत नाही तेवढी तुमची खोदाईची किंमत व्हायला लागली आहे. म्हणजे हे काय आता मी आमदार खासदार असणे, दोघं आमदार असणे तर बोलणार आहे. आमदार क्षीरसागर आणि अमोल महाडिक यांनी पण जातीने यात लक्ष घातलं पाहिजे. ही जनतेची पिळवणूक चाललेली आहे. माझं म्हणणं आहे की महापालिका पण टिकली पाहिजे आणि जनता पण टिकली पाहिजे. पण हे चालले चुकीचं आहे का नाही रे? बरोबर सांग. एवढं खुदाईचं दर लावल्यात 7,500 मीटरला, मग काय झालं रे? मग गरिबाने कसं घ्यायचं रे? हा काय पाणी प्यायचं का नाही चावी? आता थेट पाईपलाईन लाईन आहेत, हा पाहिजे तसे उडायला आल्या. त्यात त्या तुम्ही बालिका बंद करतो म्हणताय, नागदेवाडी बंद करताय लाईट, तर राहून दे तिकडे, बंद करायचं राहून दे, कंडिशन ठेवली पाहिजे. कारण काय त्या गॅरंटी आहे थेट पाईपलाईनची? कवा पण उडायला आल्या, काय क्वालिटी आहे त्या पाईपची? रोज काय तर बोंब आहे ती आहेच, काय बोलत नाही तुम्ही, काय चालले? आणि काय खिशातले ते पर्यायी माणसांनी द्यायला पाहिजे का नको? बरोबर आहे का नाही माझं सांगा तुम्ही. सगळ्या गोष्टीला पर्यायी ठेवा तुम्ही, नुसतंच काय हाय चाललंय म्हणून चाललंय. आता समजा पाईपलाईन इकडची फुटली तर ही पर्यायी माणसांना देता येते नाही? टँकर बिंकरला पैसे भरण्यापेक्षा ते पैसे उपयोगी येतात का नाही? लाईट बिल जर येत असेल, ह्याचा महापालिका आयुक्तांनी जातीनं लक्ष घातलं पाहिजे. आणि माझं आता मी सरळ आमदार, दोन्ही आमदार असणे, अमोल महाडिक असून द्या नाही राजेश क्षीरसागर असून द्या, ही दोन्ही पण सिटीमध्ये मोडत्यात. मी वैयक्तिक जाऊन त्यांना भेटून आयुक्तांची त्यांची भेट घेऊन ह्याचा काय असेल ते निर्णय घ्यायला लावणार. कारण हे खुदाईचं परवडं नाही, हे चालले चुकणं आणि उत्पन्नाचं साधन वाढवायचं अनेक ठिकाण आहेत, ते राहिलं बोंबालं घ्या ना. तुम्हाला महापालिकेचे पाईपलाईन महापालिका पद्धतीने पैसे द्या आणि व्हा रिकामं म्हणायचं तिकडे काय असेल ते. आम्हाला ग्रामीण बिमीन काय माहीत नाही, तुम्ही येत नाही राहून दे. तसं तुम्हाला सांगतो, थेट पाईपलाईनचा प्रॉब्लेम कायम होणार आहे हो. समजा चांगलं झालं तर चांगलं, बालिंगाने नागदेवाडी बंद करून ही आमची तर वैयक्तिक माझी Vijay Salokhe-Sardar आम्ही गेले कित्येक वेळा आम्ही सांगतोय, पर्यायी ठेवलंच पाहिजे. कुठलीही गोष्ट पर्याय तर सगळ्या, नाही तर काही उपयोग नाही, नुकसान आपलंच व्हायला लागले. एवढंच मी सांगतो. आणि परत मॅडम मी येऊन गेलो मग सांगणार, कुलूप घालणार, मला माहीत नाही काय चाललंय. मी भेटतो ऐकताना, तुमच्या हातात काय नाही आहे.